नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आपण गणपती बाप्पांसाठी आज एक कोकणातला खास पदार्थ करणार आहे, म्हणजे मालवणी खाजा. गणपतीमध्ये कोकणवासियांना आवडणारा अतिशय छान पदार्थ आणि गणपती बाप्पाला नैवेद्य म्हणून अर्पण केलेला जाणारा हा पदार्थ कसा बनवायचा तो बघूया. सगळ्यात प्रथम आपण एका बाउलमध्ये डाळीचं पीठ घ्यायचं आहे, त्यामध्ये सुंठ पावडर घालायची, वेलची पावडर नाही, सुंठ पावडर, कारण सुंठ पावडरचा जो थोडासा झटका असतो तो जिभेला खूप छान चव देऊन जातो. त्याचबरोबर त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आणि आता हे पीठ थोडंसं तूप घालून मळून घ्यायचं आहे. तूप अगदी थोडं घालायचं आहे, म्हणजे फक्त थोडंसं मोहन होईल इतपत त्याला तूप घालायचं आहे बस. आणि आता हे मी मळून घेणार आहे. आपलं हे असं पीठ मळून तयार झालेलं आहे. आता हे 5 मिनटं रेस्ट करायचं आहे. आता आपण पाक बनवायला घेऊया. आता आपण एका भांड्यामध्ये थोडा गूळ घेतोय, त्यामध्ये थोडं पाणी घालून पाक बनवून घेतोय. गॅसची फ्लेम बारीक ठेवायची. आपल्याला एक तारी पाक करायचा आहे. एका बाजूला आपण पाक बनवायला ठेवलेला आहे. आता आपण खाज्या बनवायला घेऊया. असे आपण छान लांब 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 खाजे बनवायचे आणि आपण हे तळून घेणार आहोत. हातावर करा किंवा पोळपाटावर करा, तुम्हाला जसं जमेल तसं करा. फक्त एकसारखे असू देत, म्हणजे एकसारखे तळले जातील. असे आपण खाजे वळून घेतलेले आहेत. आता आपण हे तळणार आहोत. त्याचबरोबर आपला दुसऱ्या बाजूला एक तारी पाक तयार झालेला आहे. असा हा आपला एक तारी पाक तयार झालेला आहे. म्हणजे पाकामध्ये जेव्हा थेंब पडतो तेव्हा त्याला थोडीशी तार येते, त्याला एक तारी पाक म्हणतात. आता त्यामध्ये आपण तीळ घालणार आहोत आणि सगळं छान मिक्स करून एका बाजूला ठेवून घेणार आहोत. आणि आता तेलामध्ये सगळे आपला हा मालवणी खाजा तळून घेणार आहोत. आपलं तेल तापलंय का चेक करूया. नाही अजून. आपलं तेल गरम झालेलं आहे, म्हणजे आपण टाकलेली गोळी वर आलेली आहे. आता एक एक करून खाजा तळून घ्यायचा आहे.
गॅसची फ्लेम खाजे वर आले की बारीक करायचे, म्हणजे खाजे आतनं पूर्ण तळून निघतात. असे थोडेसे लालसर गुलाबी रंगावर तळून घ्यायचे आणि गरम गरमच त्या पाकामध्ये घालायचे आहेत आपल्याला. आणि त्या पाकामध्ये घालून एकसारखे हलवून घ्यायचे. असं छान कोटिंग व्हायला पाहिजे गुळाचं त्या खाज्यांवर. असं सगळं मिक्स करायचं आणि गार झाल्यावर मग तुम्ही खायला घेऊ शकता.